जाऊयात मॅचच्या दिशेने. एस पहिला चेंडू टाकला जातोय शुभम टू कल्पेश. एस पहिला चेंडू पाहिलं तर एक काल एक बायच्या स्वरूपात धाव काढली जाते. आता मात्र पहिला चेंडू पूर्ण होतोय. स्ट्रायकिंग एंडवरती असेल डॅनी. डॅनी मात्र मोठ्या फटक्यांसाठी जाणला जातो, ओळखला जातो. याची ओळख मात्र या सह्याद्री क्रिकेट असोसिएशनमध्ये मोठ्या फटक्यांसाठी अर्थातच म्हणजे बिग हिटर. आता मात्र गतीमध्ये परिवर्तन केले. चेंडू येतोय का wide? Yes, it is wide. थोडासा चेंडू वळवण्याचा प्रयत्न थोडासा अयशस्वी राहिला. आता मात्र एक अतिरिक्त धाव. दोन धावा धाव फलकावरती लागले गेले. तर मित्रांनो लगेच विनंती असेल जुगाईवाडी टीम हे 6 चेंडू समाप्तीनंतर लगेच आपण मैदानामध्ये यायचं आहे. फटका खेळला जाईल. फटका मात्र आकाशाला गवसणी घालून जातोय. काऊ कॉर्नर रिजनच्या डोक्यावरतून 6 धावासाठी येतोय. विस्फोटक फटका, अर्थातच मॅक्सिमम एसीटी षटकार. 2 चेंडू पूर्ण, संघाची धावसंख्या 8 धावा धाव फलकावरती लागले गेलेत. यानंतरच आपण पाहणार आहोत अर्थातच ग्रँड फिनाले अंतिम मुकाबला जंगलवाडी विपक्ष जळव ज्योतिबा एस या टीम असतील. या दोन टीम असतील, दोन्ही ग्रुप मधून वरती आलेली टीम असतील. एस ग्रुप ए च्या टीम असतील या जंगलवाडी जळव ज्योतिबा यांनी मात्र मजल मारले. टॉस केला जाईल फायनल मॅचचा. जंगलवाडी विपक्ष जळव ज्योतिबा. टॉस का बॉस मध्ये यायचंय? जळव ज्योतिबा कॅप्टन विनंती असेल आपण टॉस का बॉस मध्ये यायचंय. मान्यवरांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल. अर्थातच फायनल मॅचचा टॉस केला जाईल. जंगलवाडी विपक्ष जळव ज्योतिबा. साळुंके फायटर जंगलवाडी विपक्ष जळव ज्योतिबा दोन्ही संघांच्या कॅप्टनना विनंती असेल आपण टॉस का बॉस मध्ये येऊन लगेचच टॉस करून जायचंय. धावत या, पळत या, परंतु लवकर या. बॅट लाईट होते, नुकसानास सामोरं आपणास जावं लागणार आहे याची नोंद घ्यायची. साळुंके फायटर जंगलवाडी विपक्ष जळव ज्योतिबा टीम. 5 चेंडू पूर्ण 13 धावा आतापर्यंत लागले गेले धाव फलकावरती. 5 चेंडू पूर्ण 13 धावा. स्ट्रायकिंग एंड वरती डॅनीच्या माध्यमातून फटके सजवण्याचा प्रयत्न आहे. अर्थात षटकार आलाय, चौकार मात्र आलाय डॅनीच्या बॅट मधून. शेवटचा चेंडू फेस करतोय डॅनी. गतीमध्ये परिवर्तन केलं. येस जाणला गेला तर मात्र षटक संपतंय. स्पीडअप घ्यायचंय, मैदान खाली करायचंय. टीम विरेवाडी मैदानाचा ताबा घेईल. खेळाडू वर्ग विनंती असेल आपण मैदानामध्ये यायचंय. खेळाडू वर्ग रामदादा विनंती आहे, आपण आपला संघ घेऊन मैदानामध्ये यायचंय लगेचच.
14 टू विन असेल. 13 धावा स्पीडअप घ्यायचं, धावा द्यायचं जुगाईवाडी टीम.
हॅलो, सह्याद्री क्रिकेट असोसिएशन प्रीमियर लीग पठार विभाग पाटण तालुका यांचा यामधील फायनलचा होणारा सामना
आनंद लवटे युवा सेना प्रमुख.
जे जे स्पोर्ट्स आणि साळुंके फायटर जंगलवाडी यांच्यामध्ये होत आहे.
विजय साळुंके.
माननीय श्री आनंद लाहोटे युवा सेना प्रमुख आणि माननीय श्री सूर्यकांत चोरगे साहेब
सामना सुरू करायचा,
या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते हा फायनलचा टॉस टाकला जाईल. कोण मारणार तुमच्यातले? जवळ संघाचा कॉल असेल.
इस कल्पेशच्या मात्र पहिल्या चेंडूवरती फटका.
आणि टॉस विन जंगलवाडी संघ झालेला आहे.
आता मात्र संघाची धावसंख्या 4 वरती जाऊन पोहोचले. एस चौकार.
साळुंके फायटरचे कॅप्टन शरद साळुंके हे दोन शब्द त्यांचा फायनलचा.
आता मात्र संधी निर्माण झाली.
सर्वात आधी मी
जेल मात्र सोडली जाते, जेल मात्र जमिनीला दान केली जाते.
Hello hello check check.
Final मॅचचा toss झालाय. पाहिलं तर जंगलवाडी टीम टॉस विन झाले. टॉस विन फलंदाजी स्वीकारले. आता मात्र संधी निर्माण झाली. झेल पकडली जाईल का? यष्टीरक्षक असेल, झेल पकडली जाते, माघारी धाडले जाते शुभमला. चेंडू चालेल 3 पूर्ण. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले 6 वरती. आता मात्र 3 चेंडू.
Hello hello check.
3 चेंडू आणि 8 धावांची गरज आहे. बॅटर मैदानामध्ये असेल, नवीन बॅटर विनंती असेल, धावते मित्रा थोडंसं सहकार्य कर. 3 चेंडू मध्ये 8 धावांची गरज आहे. बॉलिंग ट्रॅक वरती आपण पाहतोय कल्पेश सपकाळ स्ट्रायकिंग एंड वरती बॅटर आला. आता मात्र सोन्या या संघाकडून आपण पाहतोय भैरवनाथ 11 विरेवाडी टीम. अर्थातच तिसऱ्या पारितोषिकासाठी चाललेली लढत, कोण मजल मारेल तिसऱ्या पारितोषिकासाठी? जो संघ पराजय होईल तो मात्र चौथ्या पारितोषिकाचा मानकरी असेल. आता मात्र फटका खेळला जातोय, अतिशय देखना फटका पाहायला मिळतोय. अर्थातच स्क्वेअर कट क्षेत्ररक्षक धावतोय, चेंडू फील्ड करेल का? चेंडू अर्थातच फील्ड केला जातोय. एस रामदादा सावंत असतील. या चेंडूवरती 3 धावा अर्जित केल्या जातात. अर्थातच रस्त्यात जात आहेत. चौथ्या चेंडूवरती 3 धावा, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचल्या 3 धावेनिशी 9 वरती. आता मात्र 2 चेंडूमध्ये 5 धावांची गरज आहे. 2 चेंडू आणि 5 धावा. स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज आहे जो मात्र असले सामने फिरवण्याचा दम ठेवतो. अर्थातच विक्रमी फलंदाज अनिल असेल स्ट्रायकिंग एंडला. 2 चेंडू 5. सत्ता मात्र पाहायला गेलं तर निर्धाव चेंडू पंचांजवळ अपील मागितले जाते. एस निर्धाव चेंडू होता. आता मात्र 1 चेंडू मध्ये 5 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज त्याने मात्र मागील सामन्यामध्ये करून दाखवलं, या सामन्यामध्ये करून दाखवेल का? अर्थातच आपण पाहतोय बॅटर अनिल या संघाचा चॉईस प्लेअर आहे. यानंतर होणारा सामना असेल एस वाईड. आता मात्र 1 चेंडू मध्ये 4 धावांची गरज आहे. एस अर्थात शेवटचा चेंडू एक धावे पाहिलं तर 1 चेंडू मध्ये 4 धावांची गरज. आता मात्र षटकार ठोकलाय, तिसऱ्या पारितोषिकाचा मान करून ठरतो. एस माहीर होतो असल्या धावा करण्यासाठी. 1 चेंडू मध्ये 4 धावांची गरज, षटकार ठोकलाय आणि लाजवाब खेळ राहिलाय. सामना विजय होतो टीम. अर्थातच तिसऱ्या पारितोषिकाचा मान करी भैरवनाथ 11 विरेवाडी चौथ्या पारितोषिकाचा मान करी आपण पाहतोय जुगाईवाडी टीम शिवनेरी बॉयज जुगाईवाडी. पाहिलं तर हा सामना गमावला जातोय. अर्थातच हार्डलक बॅडलक पाहायला लागेल. ज्या टीमने मात्र याच आजच्या दिवसामध्ये पराजय स्वीकारला, सर्वांचा हार्डलक बॅडलक नक्कीच नेक्स्ट टुर्नामेंटमध्ये बॅकअप करा. बॅकअप असा करा की जो मात्र.